राणे साहेब या ना.
मंत्रालयात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर एका महिलेने तोडफोड केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या महिलेने काल सायंकाळी पावणे सातच्या दरम्यान ही तोडफोड केली आहे. कार्यालयाबाहेर लावलेली देवेंद्र फडणवीसांची नेमप्लेट देखील तोडली आहे. तसेच परिसरात कुंड्यांचं नुकसान केलंय. विशेष म्हणजे या महिलेने पास न काढता सचिव गेटने मंत्रालयात प्रवेश केला होता. तोडफोड करणाऱ्या या महिलेची ओळख पटली आहे, मात्र पोलिसांनी नाव उघड करण्यास नकार दिलाय. या संदर्भात मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत. मात्र ज्या ठिकाणाहून राज्याचा गाडा हाकला जातोय त्या मंत्रालयातील सुरक्षा जर वाऱ्यावर असेल तर सुरक्षा रक्षक पोलीस करतात काय, हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. Aniket Patil, News twenty four Maharashtra live, Mumbai.